Hello friends, special food with Arti तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी अळूवडी कशी करायची ते. तर इथं आमच्या छोट्याशा बागेत आळू आळूची पानं आलेली आहेत. तर आळूची पानं घेताना नेहमी जे त्याचं देठ जे काळं काळपट असतं तशा देठाची घ्या घ्यायची, म्हणजे ती जास्त खवखवत नाहीत. तर इथं आळूची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्यासाठी लागणारा मसाला म्हणजेच इथं हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडासा अद्रकचा तुकडा आणि लसूण घ्यायचा आहे भरपूर. तर हे आता एकदम छान बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे बसेल इतका गूळ आणि त्याच्यात थोडीशी म्हणजे एकदम पाव चमचा चिंच टाकायची आणि अर्ध्या वाटीमध्ये म्हणजे अर्धे वाटी पाणी घेऊन हे भिजवून ठेवूया आपण थोड्या वेळासाठी. आता इथं जी तुम्हाला मीडियम साईजची वाटी दिसते त्याच वाटीने मी इथं अडीच वाटी बेसन घेतलं आहे आणि जे आपण गूळ आणि चिंच भिजत घातलेली होती ते छान वितळलेलं आहे गूळ. आता ते चिंच त्याच्यामधली छान चोळून अशी काढून टाकायची आणि बेसनमध्ये अर्धा चमचा ध जिरे पावडर टाकायची आहे. जिरे पावडरनंतर पाव चमचा हळद टाकायची आणि अळूवडी छान कुरकुरीत आणि त्याला बॉन्डिंग छान येण्यासाठी इथं दोन चमचे तांदळाचं पीठ वापरायचे आणि दोन चमचे तीळ टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे छान मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि जे आपण चिंचेचं पाणी चिंच गुळाचं पाणी मिक्स केलं होतं त्यातच हे थोडंसं आधी मळून घ्यायचं आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर आपण जो हिरवा मसाला वाटला आहे तो टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपण गुळाचं आणि चिंचेचं पाणी भिजवलेलं ते टाकून घेणार आहोत. आधी सुरुवातीला जास्त पाणी टाकायचं नाही, ह्या पाण्यात आपण थोडंसं मिक्स करून घेणार आहोत आणि लागेल तसं पाणी घ्यायचं आणि जास्त पातळ बॅटर तयार करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही, जेणेकरून घट्ट झाल्यानंतर त्याचे तुकडे पडायला सुरुवात होते. आणि एकदम सैलसर पीठ जर असेल तर ते असं म्हणजे लवकर कुरकुरीत होत नाही वडी आपली, एकदम सॉफ्ट राहते तशीच. तर पाण्यात पाणी थोडं थोडं टाकूनच आपल्याला हे बॅटर तयार करायचे. याच्यामध्ये तुम्ही पाव चमचा ओवा पण हातावर थोडासा रगडून टाकू शकता, त्याची टेस्टमध्येच खूप खूप छान लागते. तर आता इथं थोडं थोडं पाणी टाकून आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. तर बॅटर तयार करताना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते बॅटर असं म्हणजे अशा पद्धतीने खाली पडलं पाहिजे, म्हणजे जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट पण नाही, म्हणजे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते बॅटर तयार झालं पाहिजे. आणि आळूची पानं घेताना नेहमी काळ्या देठाची पानं घ्या, म्हणजे ती मोठी पानं दिसत जरी असली तरी ती घशात खवखवत नाहीत. तर आता आपल्याला अजून एक करायचं आहे, जे त्याचं जे देठ असतं ते जर थोडंफार राहिलेलं असेल तर ते सुरीच्या साहाय्याने आपल्याला ते असं त्याचे शिरेसकट ते काढून टाकायचे. म्हणजे काय होतं ते त्याची वडी छान आपल्याला वळता येते आणि मध्येच कुठंतरी म्हणजे जाडसरपणा असा देठाचा जाणवत नाही. आणि शिरा सगळ्या काढून झाल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने प्रत्येक पानाचं लाटून घ्यायचे, म्हणजे प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून कुठंतरी बारीक शीर राहिली असेल तर म्हणजे देठ राहिलं असेल तर ते पूर्णपणे हे होऊन जातं, सॉफ्ट होऊन जातं.
सगळी पानं अशा रीतीने लाटून घ्यायची. आणि जेव्हा आपण बॅटर लावतो, म्हणजे आपण जे बेसनाचं सा बॅटर तयार केलेलं आहे ते जेव्हा लावतो तर एकदम पातळ लेअर लावायची नाही, थोडीशी जाडसर लेअर लावायची, म्हणजे जेणेकरून आपले त्याची ती वडी छान तयार होते आणि रोलही खूप छान तयार होतो त्याचा. तर इथं अशा पद्धतीने आता मी एक उलटं पान ठेवलेलं आहे, तर त्याला बेसन पीठ लावून घेऊया आपण त्याला. आणि एकसारखं चारी बाजूने पसरून घ्यायचं आहे त्याला. आणि दुसरं पान ठेवताना एक्झॅक्ट त्याच्या अपोजिट साईडला ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपली वडी जी आपण वळतो ती निमुळती किंवा एकाच बाजूने कमी जास्त होत नाही आणि छान वळल्या जाते आपल्याला वडी. तर तुम्ही बघू शकता पहिल्याच्या डायरेक्ट अपोजिट साईडला ती ठेवायची वरतून आणि त्याला पण छान आपण बॅटर लावून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सगळ्या एकावर एक, आता इथं मी पाच ते सहा पानांची एक वडी तयार केलेली आहे, म्हणजे एक रोल तयार केलेला आहे. आता ह्याला जेव्हा आपण फोल्ड करतो तेव्हा वरच्या बाजूचा स्टार्टिंग आणि खालच्या बाजूचा एंड तो दोन्ही पण आपण आतल्या बाजूला वळून घ्यायचा आणि त्याच्यावरतून पण थोडं थोडं बेसन लावून घ्यायचं, म्हणजे बेसनाचं जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते लावून घ्यायचं. आणि छान जर साईडने पण तुम्हाला वाटत असेल की खूपच ब्रॉड आहे तर ती पण आतल्या बाजूला वळून घेतली तर एक्झॅक्ट चौकोन आपल्याला तयार होतो आणि तशी वडी फोल्ड केली तरी तुम्ही चालते. आणि अशी मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडी फोल्ड केली तशी तरीही खूप छान त्याच्या लेअर तयार होतात. आता इथं तीन रोल आपले तयार झालेले आहेत. त्याला छान दहा ते पंधरा मिनिट वाफवून घ्यायचं आणि तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्याच्यामध्ये वाफ द्या. माझ्याकडे मी पातेल्यामध्ये वरती जाळी ठेवून त्याच्यावर वाफवून घेतलेल्या आहेत. तर जास्त पण वाफवायच्या नाही, जेणेकरून त्या कडक होतील. तर सुरीने आपण चेक करायचं दहा ते पंधरा मिनिटानंतर की सुरी टाकल्यानंतर ते जास्त बॅटर आपल्या सुरीला चिकटलं नाही पाहिजे, म्हणजे आपली वडी तयार आहे हे आपल्या लक्षात येतं. तर आता याच्यानंतर वड्या म्हणजे थंड झाल्यानंतरच त्याचं कटिंग करायचं. आणि तुम्ही बघू शकता एकसारखे आणि छान लेअर आहेत त्याला. आणि थोडं थोडं करून ह्या कडकडीत तेलात वड्यात सगळ्या तळून घ्यायच्या. दोन्ही साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. त्याला छान कलर चेंज त्याचा लालसर झाला पाहिजे. आपल्या वड्या ह्या खूप छान आणि कुरकुरीत होतात, तर नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा.